नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पारडी येथे क्रांतीवीर गेंदसिंह नायक शहीद दिन साजरा. परलकोटचे नायक, जल जंगल जमिनीचे रक्षणकर्ता अमर शहीद गेंदसिंह यांचा बलिदान दिवस शहीद दिन म्हणून लाखांदूर तालुक्यातील पारडी येथे साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पारडीचे सरपंच शिवशंकर चवारे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आदिवासी हलबा हलबी समाज कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा अध्यक्ष हेमराज चौधरी, राज्य उपाध्यक्ष लक्ष्मण कुरसुंगे, माधवराव कलाम, भानुदास खंडवाये, रूपचंद नाईक, गजानन औरासे, धर्मपाल किरपान, जगन मानकर, मुख्याध्यापक DP Raut, सहाय्यक शिक्षक LC Margaye यावेळी उपस्थित होते. भूमियाराज परलकोट जमीनदार गेंदसिंह यांनी दिनांक 10 डिसेंबर 1824ला इंग्रजांविरुद्ध लढा देत शस्त्रांअभावी इंग्रजांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याच राजवाड्यासमोर 20 जानेवारी 1825 रोजी त्यांना फाशी देण्यात आली. तो दिवस शहीद दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. कार्यक्रमाचे संचालन लक्ष्मण कुरसुंगे यांनी केले, तर आभार रूपचंद नाईक यांनी मानले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते.